नमस्कार नमस्कार मंडळी, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. मित्रांनो, माझे व्हिडिओ तुम्ही रोजच बघतात, पण मग मी आज बघितलं माझ्या ॲनालिटिक्समध्ये वीसच म्हणजे जवळपास शंभर लोकांमधून फक्त तीस ते पस्तीस लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे चॅनलनी, आणि बाकीचे जे पासष्ट सत्तर लोक आहेत त्यांनी कृपया सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा. काल म्हटलो नाही तर काल लाईक केलं नाही तुम्ही, आज म्हणतोय तर करा. चला मित्रांनो, आजचा टॉपिक खूप चांगला आहे आणि तुम्हाला शेळीपालन करण्यासाठी हा टॉपिक खूप गरजेचा आहे म्हणून घेतोय. तर चला सांगतो सगळं काही. मित्रांनो, व्हिडिओ मधीच बंद पडू शकतो कारण ऊन खूप आहे आणि फोन खूप तापलेला आहे. तर चला सांगतो सविस्तर. मित्रांनो, सर्वप्रथम मी यूट्यूबवर बघितलं की माझे व्हिडिओ कोण कोण बघतं, तर त्यामध्ये मला कळलं, मी खाली व्हिडिओ चेक केले कोणकोणते व्हिडिओ आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये मला असं समजलं की तुम्ही काय बघताय माहिती आहे का, अरे अरे त्यामध्ये तुम्ही बघतात की एवढ्या बोकडापासून लाखो रुपये कमवले, दहा बोकडापासून, वीस बोकडापासून, अठरा बोकडापासून पंधरा लाख कमवले, अठरा लाख कमवले, मी एका वर्षात तीन कोटी रुपये कमवले, एक कोटी रुपये कमवले. म्हणजे तुमच्यामधले जे लोक आहेत ना तेच हे व्हिडिओ बघताय बघा. मग मला तुम्हाला सांगायचं काम आहे माझंवालं की तुम्ही काय करताय आणि तुम्ही काय केलं पाहिजे. तर चला सांगतो तुम्हाला सविस्तर, कारण हे बघा ही ऑनलाईन दुनिया आहे, याच्यामध्ये सगळं समजतं, कोण काय करतंय, कोण काय करतंय, कोणी कोण कोणत्या चॅनलवर कमेंट करतंय, कोण कोणते व्हिडिओ बघतंय, कोण कोणाचं चॅनल बघतंय, सगळं समजतं, सगळा बायोडाटा असतो आपल्या ॲनालिटिक्समध्ये. तर त्या हिशोबाने मी तुम्हाला सांगतो तुम्ही काय करायला पाहिजे आता. सर्वप्रथम मित्रांनो, मी एक गोष्ट सांगू इच्छितो का तुम्ही यशोगाथाचा व्हिडिओ बघून शेळीपालनाकडे वळताय. तर याच्यामध्ये असं असतं मित्रांनो, जसं की आपल्याला लहानपणी काही गोष्ट घ्यायची असली ना, आपण त्या गोष्टीचे फक्त फायदेच बघतो. मग किंवा मग मला एखादी गाडी घ्यायची असली, माझ्या डोक्यात समजा हिरो होंडा गाडी घ्यायचं डोक्यात असलं किंवा एफ झेड एस गाडी घ्यायचं डोक्यात असलं, तर रोडवरून सत्तर गाड्या जातील, पण ज्या टायमाला ती हिरो होंडा किंवा ती के टी एम किंवा ती एफ झेड एस माझ्या जवळून जाईल, मला फक्त तेवढीच गाडी दिसते बघा. म्हणजे काय होतं ते सांगतो मी तुम्हाला आता. म्हणजे जेव्हा मी यशोगाथाचा व्हिडिओ बघतो तेव्हा मला त्या गोष्टी त्या व्हिडिओमध्ये ऑफकोर्स तो माणूस सगळं सांगतो, मला काय काय अडचणी आल्या, मी काय काय केलं, काय नाही केलं, मला मेडिसिनचा काय प्रॉब्लेम आला, मला याचा काय प्रॉब्लेम आला, मला त्याचा काय प्रॉब्लेम आला, मला कशाचाच काय प्रॉब्लेम आला, असं सगळं सगळं सांगतो बरं का तो. पण मी ते काही बघत नाही आणि ते माझ्या लक्षातही बसत नाही. मी काय बघतो फक्त मी दहा शेळ्या घेतल्या होत्या. एका वर्षात त्यांनी वीस बकरं दिले. त्या वीस बकरं पाच पाच हजाराला विकून मी एक लाख रुपये दहा शेळ्यापासून कमवले. आणि अख्ख्या व्हिडिओमध्ये माझ्या फक्त एवढंच लक्षात बसलं. किंवा मग मी दहा पंधरा बोकड पाळले, बोकड पालन केलं, त्यामधून प्रत्येक बोकडाला दोन दोन पाच पाच हजार रुपये खर्च केला. पाच पाच हजाराचे बकरं दोन दोन हजार रुपये खर्च करून सात सात हजार रुपयाला मला पडले. मी ते चौदा चौदा हजार रुपयाला विकले. असे करून मी वीस बकरामागं कमीत कमी दीड लाख रुपये उत्पन्न कमवलं. अशी तुम्ही व्हिडिओ बघताय. त्यामध्ये त्यानं सांगितलं की त्याच्यामध्ये एक बकराला हे झालतं, एका बकराला ते झालतं, एका बकराला ते झालतं, एका बकराला ते झालतं. ते माझ्या लक्षात काही बसलं नाही बघा. म्हणजे यशोगाथाचा हा स्कॅम म्हणता येणार नाही, पण स्कॅम होतोय तुमच्यावर, कारण तुम्ही त्याच्याकडे लक्ष देत नाहीये की तो काय काय सांगतोय. तुम्ही फक्त त्याच्यामध्ये त्यानं किती पैसे कमवले तेच बघताय आणि तेच लोकांना बघायला आवडतं बघा. मी मागं व्हिडिओ टाकला होता, माझं दोन हजार तेवीस चोवीसचं शेळ्यांमधलं उत्पन्न सोळा हजार लोकांनी व्हिडिओ बघितला बघा. तो सोळा हजार लोकांनी तो व्हिडिओ बघितला. आणि जे महत्त्वाचे व्हिडिओ आहे का मेडिसिनवरचे याच्यावरले, उगं पाचशे सहाशे क्षुल्लक लोक त्या व्हिडिओला बघतात. म्हणजे बघा किती मोठा फरक पडतो. तर मग तुम्ही जे बघायला पाहिजे ना, तुम्ही ते बघत नाही बघा. तुम्ही मेडिसिनवर बघा, चारा नियोजन बघा, शेळ्यांच्या जाती बघा, सगळं काही बघा, पण तुम्ही कमाई बघताय त्याच्यामधली आणि कुठेतरी तिथं जाऊन फसता. मग जेव्हा आपण शेळ्या आणतो ना, त्यावेळेला जेव्हा मेडिसिनचा प्रॉब्लेम येतो तेव्हा आपण एकदम घाबरून जातो. अरे शेळीचं पिल्लू मान धरत नाहीये, पाय धरत नाहीये, लुळं झालंय, शेळी लंगडायली, शेळी गाभण आहे, शेळी गाबडली, शेळीला काशीचा प्रॉब्लेम आला, शेळीला हे झालं, शेळीला ते झालं. मग तिथून पुढं तुमचे प्रॉब्लेम सुरू होतात आणि कुठंतरी तुमचं शेळीपालन खचतं. लोक काय करता माहिती का, भरमसाठ गोष्टी आधी बघून घेता, जी तुमची अशी एक स्वप्नाची दुनिया तयार करतात आणि त्या स्वप्नाच्या दुनियेनुसार जर गोष्टी घडायला नाही लागल्या किंवा उलट्या त्याच्यापेक्षा घडायला लागल्या तर माणूस हा घाबरून जातो, हादरून जातो आणि हे काय व्हायलं असं त्याला वाटतं. मग कुठंतरी त्याच्यासोबत गलत होतं बघा. मग तुम्ही काय करायला पाहिजे, तर तुम्ही शेळीपालन करा, गोपालन करा, काहीही करा, कोंबडी पालन करा, काही करा, पण यशोगाथा पाहून शेळीपालन किंवा कोंबडी पालन किंवा बकरी पालन काय म्हणताय ना त्याला ते गोपालन म्हणा, गोसेवा म्हणा किंवा मग कुठल्याही प्रकारचं पालन, डुक्कर पालन म्हणा, बदक पालन म्हणा, असं काही करू नका बघा. तुम्ही पहिले त्या क्षेत्राचा संपूर्ण अभ्यास करा. आणि मेन अभ्यास काय राहतो माहिती का, ती जात, तिला सूट होणारं वातावरण, तिला सूट होणारा चारा, त्या तिच्यावर होणारा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिला कोणकोणती मेडिसिन लागेल, कोणत्या रोगावर काय लागेल, हे सगळं काही अभ्यास करून मग तुम्ही त्या क्षेत्रामध्ये उतरा. कारण अर्ध ज्ञान हे आपल्या अभिमन्यूला सुद्धा धोक्यात पाडलं होतं, तुम्हाला माहितीच असेल, चक्रव्यूह.
अभिमन्यूच होता का तो, कोण होतं जरा सांगा कमेंटमध्ये. अच्छा, असंच होतं बघा कधी कधी, अर्ध ज्ञान धोकादायक असतं. तर बाकी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो ह्या यशोगाथांबद्दल. मी कालच बघितलं, एक व्हिडिओ होता बघा, क-, किती सत्तेचाळीस बोकडापासून सतरा अठरा लाख रुपये वर्षाला कमवले, पण त्यानं त्याच्यावर खर्च काय केला, त्यानं ब्रीड कोणची निवडली, त्यानं आणल्या कोणाकडून, त्याचं विक्री व्यवस्थापन कसं होतं. कारण काय कर काय राहतं माहिती आहे का, तुम्ही बिटलसारख्या शेळी घ्यायला बघतात की दोन बकरं विकले पन्नास हजाराला, क्वालिटी कशी होती, अशी होती तशी होती, मुजीब भाई को मैंने ये लिया था, मुजीब भाई को मैंने वो लिया था, अशी ब्लड लाईन होती तशी ब्लड लाईन होती. पण जेव्हा तुम्ही खरेदी करताना तुमचं बकरू तुम्हाला गावरानच्या भावात विकावं लागतं, मग तुम्ही म्हणशाल हे राम ये क्या हुआ मेरे साथ, मैंने तो डेढ़ लाख की बकरी खरीदी की और दस हजार में बच्चा बिक रहा है, इसका मैं क्या करूँ, इसका इसका तो कमर ही नहीं बढ़ रहा ना, तो भाई तू देख के लेना फिर. तर सांगायचा उद्देश एवढाच की पुढचा कसा करतोय, त्याचं वातावरण कसं आहे, त्यानं किती मेहनत घेतली आहे हे बघण्याऐवजी तुम्ही त्यांनी किती पैसे कमवले एवढंच बघता. आणि तुमच्या डोक्यात काय असतं माहिती आहे का, त्यानं मेहनत केली ना मग आपली बी तयारी आहे. आणि हे सगळेच म्हणतात सुरुवातीला, मलाही माहिती आहे. कारण काय राहतं माहिती आहे का मित्रांनो, हे एक अभ्यासासारखा सिस्टम आहे. जेव्हा आपल्या लक्षात येतं, आपण अशी यशोगाथा पाहतो एखाद्याची, मी लाईटाखाली बसून अभ्यास केला, रात्री लेटपर्यंत अभ्यास केला, सकाळी लवकर उठून अभ्यास केला, पण जेव्हा स्वतः करायला जातो ना मग याच्या लक्षात येतं, अर नाही, सकाळी म्हणजे कमीत कमी आठ घंट्याची झोप महत्त्वाची असते, तेव्हाच चांगला अभ्यास होतो. मग हा काय करतो, संध्याकाळी आठलाच झोपतो, सकाळी बारा वाजे लोक उठत नाही. म्हणजे असं रिकामे कामं करतात लोक. म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच, जे पाहायचं ते बघा तुम्ही, जे नाही पाहायचं ते बघून काही फायदा नाही. आणि कसं असतं माहिती आहे का मित्रांनो, ही शेळीपालन दिसतं तेवढं सोपंही नाही आणि दिसतं तेवढं अवघडही नाही. तर पूर्ण माहिती घेऊनच कोणतीही गोष्ट करा, हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. कारण यशोगाथा पाहून मी बघितलं, काठेवाडी शेळींचा सगळीकडेच म्हणजे खूप भरमसाठ सगळ्या महाराष्ट्रात मागणी वाढत चाललेली आहे. आणि लोकं काय करताय माहिती आहे का, शेळ्या घ्यायला बघताय, पण घेतल्यानंतर त्यांना बरेचसे प्रॉब्लेम येत आहे आणि ते प्रॉब्लेम आल्यावर ते घाबरून जात आहे, शेळ्या विकून टाकताय. मग म्हणते अरे काय खरं नाही शेळी पालनाचं. अरे बाबा, तो आयकड चाराच नव्हता, तो आयकड वातावरण नव्हतं, तो शेळी पालन दहा शेळ्या घेतल्या तेव्हा त्या शेळ्या गाभण होत्या, गाभण शेळ्याला काय काय प्रॉब्लेम येते हे तुला सांगून बी तू तेच करू राहिला, मग तुला काय करावं आम्ही. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही समजून घ्या. आता जवळपास दहा ते पंधरा सबस्क्रायबर असे जे की गाभण शेळ्या घेऊन फसलेले आहेत. पण आता कसं असतं, जेव्हा माणसाकडे पैसा असतो ना तेव्हा माणसाचं डोकं काम नाही करत. तर त्या हिशोबानं तुम्ही एका चांगल्या माणसाचा सल्ला घ्या, मग शेळीपालन चालू करा आणि तुमची मेहनत करायची तयारी असेल तरच करा. नुसतं सल्ल्यानं काय होत नाही. कारण मी तुम्हाला आज लाख रुपये कोटी रुपये बी आणून दिले आणि तुम्हाला जर काही एखादा बिझनेस करायला सांगितला आणि तुम्हाला त्या बिझनेसमधली अक्कलच नसली तर तुम्ही शंभर टक्के तो बिझनेस बुडवशाल. तर बघा, तुम्हाला जमलं तर सगळी माहिती गोळा करा आधी. आणि पन्नास शेळ्या जरी सांभाळायचा विचार असला तुमचा, एक शंभर शेळ्या जरी सांभाळायचा विचार असला तरी तुमच्या पहिले पाच शेळ्या सांभाळून बघा, त्यांच्या खोड्या बघा, त्यांच्यातल्या अडचणी बघा, विक्री व्यवस्थापन बघा, खाटीक योग्य पैसे देतो की नाही ते बघा, मग करा तुम्ही दहा, मग करा वीस, मग करा पन्नास. बाकी बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर बडबड बकबक वाटली असेल तर त्याबद्दल सॉरी, व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल तर त्याबद्दलही सॉरी, पण व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता आणि हे तुम्ही पाहणं गरजेचं आहे. बाकी शेळीपालनाबद्दल कसलीही अडचण आली सत्याऐंशी सहासष्ट त्र्याण्णव चौदा झिरो आठ या नंबरवर व्हॉट्सअप करा. रंधे भैयाला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करा, फेसबुक पेजला जाऊन फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय, जय सियाराम.